मम हृदयी विराजती. हे अंतर्यामी असून शारदे मयुरावरती बसून. हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, मयुरावरती बसून, मयुरावरती बसून.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळेवाडीच्या वतीने आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमच्या शाळेच्या वतीने विद्यार्थिनी आपलं सर्वांचं स्वागत, सुस्वागतम स्वागत या स्वागत गीतातून करत आहेत.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकारो सारे कल्प, शिल्पकारो सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
छान.
मुलं म्हणजे देवाघरची फुलं. फुलं ज्याप्रमाणे सुगंध उधळत असतात त्याचप्रमाणे ही लहान बालकं देखील आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या आजूबाजूला त्यांच्या कलागुणांचा सुगंध उधळत असतात. आज या आपल्या सुळेवाडी शाळेमध्ये आपल्या गावातील, आपल्या शाळेतील आपले हे लहान लहान चिमुकले बालक या ठिकाणी आपल्या कलागुणांचा सुगंध या ठिकाणी उधळणार आहेत. तो सुगंध आपल्याला सर्वांना घ्यायचा आहे. ही मुलं कोणी मोठी कलाकार नाहीत, लहान आहेत. त्यांच्यातले कलागुण बाहेर काढण्याचा प्रयत्न तुम्ही पालक म्हणून आणि आम्ही शिक्षक म्हणून करत आहोत. आपल्या या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना टाळ्यांच्या गजरात आपण साथ घालायची आहे. जोरदार या विद्यार्थ्यांचं स्वागत करायचंय. चुकलं तर मोठ्या अंतःकरणाने यांना माफ करा, परंतु प्रत्येक गाण्याला भरभरून टाळ्यांचा प्रतिसाद द्या. धन्यवाद. आमच्या आपल्या कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता पहिलीचे विद्यार्थी करत आहेत, आमच्या पप्पांनी गणपती आणला या गीताने. चला, इयत्ता पहिलीचे विद्यार्थी, जोरदार टाळ्या वाजून यांचं स्वागत करायचंय.